पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी 9 वाजता.
नमस्कार, मी साई कोरडे. Dainik Parakrami प्रस्तुत आवाज जनतेचा या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. तर आपण आलो आहोत आत्ता नगर दक्षिण मतदारसंघातील गोरेगाव या गावात. तर आपण जाणून घेऊयात जनतेचा कौल काय आहे. आपण आलो आहोत पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा या गावात. तर बघूयात जनतेचा कौल कोणाकडे आहे. बाबा, तुम्हाला कोण पाहिजे लोकसभेला, निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
निलेश लंकेच का?
निलेश लंके आमच्या गावचा माणूस आहे, चांगली कामं केलेली आहे त्यांनी.
कामं चांगले.
गावाजवळचा माणूस आहे, चांगले कामं केली त्यांनी. गोरगरिबांना कोरोनामध्ये सांभाळलेले.
तुमचं काय मत आहे?
निलेश लंकेच.
निलेश लंकेच का?
युवा नेता आहे, कोरोनाच्या काळात चांगली मदत केली त्यांनी.
बाबा, आपली पसंती कोणाला असेल?
निलेश लंके कोण आहे इथं?
निलेश लंकेच का?
हा, का म्हणजे का कामं केले तर तालुक्यात आमदार होता काय होती ते हे रामराम सुद्धा घालते नाहीत कोणाला. विखे पाटील आतापर्यंत कोणाला रामराम नाही, त्याचा बापही नाही ते नाही. कामं काय जे रामराम सुद्धा नाही, फोन उचलते नाहीत. पण काय सांगायचं त्यांचं?
मागील 5 वर्षात कोणाचे कामे जास्त झाले?
मागील 5 वर्षात त्याचं कामच काय पत्त्या नाही, कायचं काम आहे पुढं? हालमिटी आले का कोवरेज म्हणजे काय काय? अहो, हे एवढ्यावर कामाला नाही किंमत.
तुम्ही तुमचं बोला, तुम्ही तुमचं बोला,
तुम्ही अलग बोला.
काय म्हटलं बाबा?
भरपूर कामं झाले मोदी साहेबाचे, काही अडचण नाही. या गोरेगावमध्ये भरपूर कामं झालेत.
काय कामं काय आहेत?
हे हायवे लाईटी आल्या, रोडचे कामं झालेत.
आपली पसंती कोणाला असेल?
लंके साहेब.
लंके साहेबच का?
हा, आमच्या तालुक्याचा हे माणूस आहे. आमच्या तालुक्याला एवढाच चान्स मिळाला आहे, त्यामुळे तो 100% तेच निवडून आला पाहिजे असं, 100% तेच निवडून आला पाहिजे असं म्हणत. आणि हे ना फक्त निवडून टायमाला येतो. गेल्या वर्षी म्हणला होता बोगद्याचं पाणी आणीन, पण त्याच्या परत आला नाही तो. हा, विखे साहेब परत आले नाहीत, गाव पागाय पण आले नाहीत. हा,
आपली पसंती कोणाला असेल?
आपली पसंती सुजय विखे. जे सुजय विखे करी ते कोणालाच करता येणार नाही. येड्यांचं काय ऐकू नका, काय नका. हे गोरेगाव सुजय विखे बागे हे येडे असे लई भेटायचं दररोज गावात. हो दे.
आपली पसंती कोणाला असेल, निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
निलेश लंकेच का?
हा, हे काय मोठे लेकरू का गावात येत नाही, काय नाही काय नाही. 5 वर्षे कंटाळलो आम्ही त्याला. ज्याला पैसे देतो तिकडे जात होतो. निलेश लंके गरीब माणूस, गावचा अभिमान आहे, तालुक्याचा अभिमान आहे आम्हाला, त्यासाठी लक्ष द्यायलाच पाहिजे.
आपली पसंती कोणाला असेल?
मी नोटाला आहे.
नोटा का?
नाही नाही, इच्छाच नाही राहिली इलेक्शन.
का हो, 5 वर्षात कोणाचे कामं नाही झाले का?
कायचे काम कोणाचे कुठं?
काम.
आपली पसंती कोणाला असेल लोकसभेची?
निलेश लंके.
निलेश लंकेच का?
निलेश लंके सर्वसामान्य लोकांच्या दरवेळेस कामाला पडतात, सर्वसामान्य लोकांचे कामं करतात, यासाठी निलेश लंकेच.
निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
निलेश लंकेच का?
हे आमच्या तालुक्यातले उमेदवार आहेत. दुसरी गोष्ट, सुजय विखे पाटील त्यांच्या आजोबापासून हीच प्रथा पडलेली आहे. निवडणुकीच्या वेळेला येतात गावाला फिरायला आणि निवडणूक संपली की 5 वर्षे परत येत नाहीत. 5 वर्षे परत येत नाहीत. त्यांच्या आजोबापासूनची सगळ्यांना माहीत आहे, गोरेगावात या गावामधल्या सगळ्या लोकांना माहीत आहे की 5 वर्षे निवडून गेल्यानंतर 5 वर्ष येत नाही. त्यांचा आजोबापासूनची त्यांची हे आहे. त्यांचे आजोबा सुजय विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील हे पूर्वी 3-4 वेळा ह्या विभागातून निवडून गेलेले आहेत, पण ते परत कधी आले नाहीत.
मागील 5 वर्षात कामे कोणाच जास्त झाली?
काय नाही काम केलं, कुठेही काही काम केलेलं नाही.
काम कोणाचं जास्त आहे 5 वर्षात?
5 वर्षात आता 5 वर्षात आता हे आमदार होते, कोविडचा काळ गेला 2.5 वर्षाचा, त्यानंतर त्यांचं सरकार गेलं निलेश लंकेचं.
पुढील 5 वर्षात जो खासदार होईल त्याच्याकडून तुमची अपेक्षा काय असेल?
आमच्याकडून आम्हाला पाणी मिळावं, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सुखी व्हावेत.
निलेश लंके साहेब.
निलेश लंकेच का?
निलेश लंके सर्वसामान्याचे नेते आहेत, ते सर्वसामान्याचे सर्व कामं करतात आणि सर्वसामान्याची कुठलीही समस्या असो ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. विखे साहेब कुठल्याच अँगलने परत आले नाही कुठल्या गावात. आमच्या गावात येऊन त्यांनी आश्वासनं दिले होते, तुमच्या गावाला पाणी आणू, परत जर पाणी आणलं तरच आम्हाला मत द्या. आता परत जर आले तर सांगू त्यांना, तुम्ही पाणी आणलंय का? तुम्ही जर पाणी आणलं असेल तर तुम्हाला देऊ मत.
तुमचं मत काय दादा, आपली पसंती कोणाला असेल?
निलेश लंके.
मागील 5 वर्षात काय कामे झाले?
निलेश लंकेने ते रस्त्याचे कामं आमच्या भरपूर प्रमाणात त्यांनी हे दिले, निधी दिलेला आहे.
दादा, तुमचं मत पसंती कोणाला असेल?
सुजय विखे.
सुजय विखेच का?
काय एक शिकलेलं नेतृत्व आहे, सुसंस्कृत नेतृत्व आहे.
शिकलेला उमेदवार, इंग्रजी बोलता येते.
हा, सुजय विखे फिक्स खासदार.
पुढील 5 वर्षात काय कामे अपेक्षित आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
अपेक्षित कामं काय नाही, आम्हाला मोदी लागतो वर नॅशनलमध्ये.
आणि मागील 5 वर्षात काय कामे झाले?
भरपूर कामं झाले. हायमॅक्स दिसते विखेंचे सगळे.
आपली पसंती कोणाला असेल?
लंके साहेबांना. लंके साहेब.
लंके साहेबच का?
ते आमदार तालुक्याचा अभिमान आहे आमच्या तालुक्याचा आमदार खासदार झाला आम्हाला अभिमान होणार तालुक्याचा. हे काय यांचे आजोबा गेले, पंजोबाई गेले, हे आले, यांनी काय केले? तालुक्याचा अभिमान तालुक्याला पाहिजे.
पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी 9 वाजता.